चिमन पाकर आम्ही तुझे, तू माया मचे बिरुदेवा, धरून पंखा खाली आमावर हात मायेने फिरवा. काय पुण्य असाव देवा, आम्ही करतोय तुमची सेवा. सदैव पाठीशी रावानी माझ्या बिरुदेवा, ध्याई सुखात माझी ठेवा. कुनुरच्या बिरुदेवा, ध्याई सुखात माझी ठेवा. मालक हाय तू या विश्वाचा, आम्ही तुझे चाकर. तुझ्या भक्तीत तल्लीन होता आम्हा गोड लागे भाकर. सांग किती तुझा गुण गाऊ, तुझ्या भक्तीत नावून जाऊ. तुझ्या नावातच गोडवानी माझ्या बिरुदेवा, ध्याई सुखात माझी ठेवा. माझ्या बिरुदेवा, ध्याई सुखात माझी ठेवा. चिमन पाकर तुम्ही देवा करशी दातावर दात माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
सुंबरान मांडल या मांडल व, सुंबरान मांडल या मांडल व, सुंबरान कुणाला या कुणाला व, सुंबरान कुणाला या कुणाला व. वन काशी लिंगाला या लिंगाला व, पंढरीच्या देवाला या देवाला व, पंढरीच्या देवाला या देवाला व, माझ्या देवा हे गड सीताला या सीताला व. अन उभा राहिल्या जाग्याला या जाग्याला व, वंदितो मी कुणाला या कुणाला व, कुन्नूर या गावाला या गावाला व, तान्या बिरू देवाला या देवाला व. अन करी सिद्ध देवाला या देवाला व, संत बाळू मामाला या मामाला व, मामा चरण वंदून या वंदून व, जातो माझ्या मार्गाला या मार्गाला व. अन वासी दादा नगराला या नगराला व, वासी दादा नगराला या नगराला व, राजा याच शिपाई या शिपाई व, त्यांनी बकरा लावला खांद्याला या खांद्याला व. अच्छा अच्छा म्हणीत या म्हणीत व, अच्छा अच्छा म्हणीत या म्हणीत व, वाट लागले चालायला या चालायला व, अरे वाट चाल करीत या करीत व. वाट चाल करीत या करीत व, गेलं बघा निघून या निघून व, राजा याच्या वाड्याला या वाड्याला व, दरवाजाच्या तोंडाला या तोंडाला व. अच्छा सिया दिया तूने मेरे प्यार का, प्यार लिया लौट लिया घर जार का. अच्छा सिया दिया तूने मेरे प्यार का, प्यार लिया लोट लिया घर जार का. स्वप्नील भाऊ, फार पूर्वी काला, पहिल्या सतयुगाला त्या देवळ्या राजाला
प्रकार घडला त्या ठिकाण्याला.
वाशी नगराला विचार मनाचा केला. राजाच्या शिपाईने जसं बकरा लावला खांद्याला त्यावेळेला.
बकरा खांद्याला लावल्या मात्र तर त्या जाग्याला.
राजाच्या शिपायाने बकरा लावल्या खांद्याला. राजाचं शिपाई बाबा वाट लागलं होतं चालायला त्यावेळेला.
वाटचाल करीत निघून गेला कोणत्या जाग्याला.
वाट या चाल बघा करीत, वाट चाल करीत गेलं बघा या निघून, गेलं बघा या निघून. राजा याच्या गावाला, दरवाजाच्या या तोंडाला. बादशाही बघा आता राजान, बादशाही या राजान नेतरान या पाहिलं, नेतरान या पाहिलं. विचार केला या मनाला, हात लावला शिराला. हिऱ्याची अंगठी रुतून बसली, सोडा की राया माझे बोट. लय दिसान झाली या भेट, लय दिसान झाली या भेट. विचार मनाचा केला, वाट लागलं चालायला, निघून गेलं राजाच्या वाड्याला त्यावेळेला.
राजाच्या वाड्याला गेल्या मात्र तर त्या जाग्याला.
बादशाही राजानं जसं दूतासनी नेत्रानं पाहिलं, जसं बादशाही राजाला आनंद आनंद झाला त्यावेळेला.
आनंद आली जीवाला झाल्या मात्र त्या जाग्याला.
बादशाही राजा लागला बोलायला, अरे रे बाबा म्हटलं, आजच्या बकरा आणलासा नीती नियमाप्रमाणे मात्र त्या जाग्याला.
असं म्हणू लागला सांगाय मात्र तर त्या जाग्याला.
शाहीर, आता बघायला गेलं तर सर्व सारं जुनं मागं पडलंय.
होय.
आता कोण जाईल का आणि बकरा आणेल का?
नाही.
बकर काय, एखाद्या मेंढरा जायचं म्हटलं तर आधी कुत्र्यांचं बी आहे.
होय.
कारण कुत्री पण तशी जर्मनी पाळल्यात.
होय.
आता बघाय गेलं तर सगळं जुनं जुनं मागे पडलं आणि नवं नवं आले.
बरोबर आहे.
आधी माणसं घोड्यानं प्रवास करतील.
होय, आता गाडी आल्या पेट्रोलच्या.
आता जर ढाळा आणायचा म्हटलं तर चार्जिंगवरच्या गाड्या आल्या.
गाडी पाहिजे. होय.
आधी सर्व सारं जुनं होतं, ते आपण धनगरी गाण्यातून सांगायचं आहे म्हणून.
होय. हा.
जुनं सारं गेलं दादा, अरे नवं नवं आलं. तुमच्या गावाला गेले?
सगळीकडेच आहे ते.
आमच्या तर गावाला गेले बाबा. जुनं सारं गेलं दादा, नवं नवं आलं. आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. जुनं सारं गेलं दादा, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं दादा, नवं नवं आलं. आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. ए, बरं होत जग पूर्वीचा, अरे माया ममता होती, विसरली नाती आणि बदलली नाती. शाहीर, पहिलं जग बरं होतं.
हा. होय.
तुला जर ठेच लागली तर मला पण आता सगळं बदलत आलंय.
कळ यायची. होय.
सत जर माणूस गाडीनं पडला तर पहिला व्हिडिओ केलं जाते.
होय.
कारण व्हॉट्सअपला स्टोरी लागायची.
मेला तर चालतोय, व्हॉट्सअपला पाहिजे जायला.
पण दाखवा लागते, जाहीर करायचं दारू बिन पडलाय का तसा पडलाय.
होय.
म्हणून जुनं सारं गेलं दादा, नवं नवं आलं.
हा.
आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. सारं गेलं दादा, नवं नवं आलं. सारं गेलं दादा, नवं नवं आलं. आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. अरे लागत होती रांग जेव्हा, अरे टाका या कॉईन, आज प्रत्येक जण दिसतो या ऑनलाईन.
शाहीर.
हा.
परवा माग कॉइन बॉक्स होता.
होय.
1 रुपया टाकला म्हटलं की 60 सेकंद बोलायचं.
15 मिनिटं बोलायचं. हा.
60 सेकंद झालं म्हटलं की फोन कट.
होय.
पण आता बघायला गेलं तर 5G आलंय.
होय.
अनलिमिटेड.
बरोबर आहे.
कितना पण बोल. आता इंस्टा आले. आमचा मायाचा कधी ऑफलाईन दिसत नाही. आपल्याला कार्यक्रमाची सवय, आपण कधी 2ला पण जाणार, 4ला पण जाणार.
होय.
सच जर मोबाईल उघडून बघितला म्हटलं की ऑनलाईन किती आकडा आहे दाखवतोय.
बरोबर आहे.
तिकडं हाय आलं म्हटलं की इकडं जेवलीस का? आई बाबाला कधी विचारणार नाही, पण तिला 100% म्हणून जुनं सार गेलं दादा, नव नव आलं.
विचारलं पाहिजे.
आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. विचार मनाचा केला राजन, जसं बकरा नेत्रानं पाहिला त्यावेळेला.
बकरा नेत्रानं पाहिल्या मात्र तर त्या जाग्याला.
अच्छा अच्छा बकरा लागला म्हणाला मात्र त्या जाग्याला. नीतिनियमाप्रमाणे जसं डोन्या गावडाचा बकरा जमा केला त्यावेळेला.
जमा गोळा केल्या मात्र तर त्या जाग्याला.
जसं दिवसाचा दिवस लागला होता करमायला, नीतिनियमाप्रमाणे जसं एक दोन दिवस झाले त्यावेळेला.
एक दोन दिवस झाल्या मात्र त्या ठिकाण्याला.
एवढ्या एवढ्या बघा वेळत, एवढ्या एवढ्या बघा टाइमात. अन दोन व दोन व बघा दिवसान, दोन व दोन व बघा दिवसान. अरे डोन्याव डोन्याव माझा गावडा, डोन्याव डोन्याव माझा गावडा. विचार मनाचा केला, हात लावला श्री मातेला देवेला.
लागला होता बोलाय मात्र तर त्या जाग्याला.
जसं बाबा एक दोन दिवस झाले, कुण्या एका दिवसाला जसं डोन्या गावड्याने देवेला.
दोन्या गाड्यानं काय बोलाय सुरुवात केली मात्र त्या जाग्याला.
मेंढर लागला होता येगळा एवढ्या डोन्या गावड्याला. खांडामध्ये जसं डोन्या गावड्याचा बकरा दिसनासा झाला त्यावेळेला.
बकरा दिसना झाल्या मात्र तर त्या जाग्याला.
विचार मनाचा केला, हात लावला श्री मात्याला. संताजी शेंडगा म्हाकुजराला गेला, डोना गावड्याला लागला होता काय सांगायला त्यावेळेला.
काय लागला होता खानू कुणा सांगाय मात्र त्या जाग्याला.
अरे रे बाबा म्हणला, माझा बकरा माझ्या खांडाला दिसना असा झालाय, तुमच्या खांडामध्ये माझा बकरा आला का पाहिजे बघायला त्यावेळेला.
असं म्हणून लागला सांगाय मात्र त्या जाग्याला.
बोला गायाला बघा लागला, बोलायाला लागला व सांगायाला लागला व. संताजी बघा आता शेंडगा, संताजी या शेंडगाव, माकोजी या रानगाव. बोल या घेतलं बघा ऐकून, बोल घेतलं ऐकून व, बोल घेतलं ऐकून व. विचार मनाचा केला, हात लावला स्त्रिया मात्याला देवेला.
काय लागला बोलाय मात्र तर त्या जाग्याला.
जसं डोन्या गावडा संताजी चणका आणि माकोजी रानग्याला लागला बोलायला. अरे अरे बाबा, माझा बकरा तुमच्या खांडात आला का पाहिजे बघायला देवेला.
असं म्हणून लागला सांगाय मात्र तर त्या जाग्याला.
संताजी शेंडगा माकोजी रानग्यानं बोलणं ऐकून घेतलं. खांडामध्ये नजर लागलं होतं टाकायला देवेला.
नजारा टाकत असताना मात्र तर त्या जाग्याला.
संत संग तुझा घडला बिरू देवार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला येगड सिदार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बिरू देवार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला हे गड सिदार, तुझ्यावर जीव जडला. सत्याला न्याय तुझ्या दरबारा, सत्याला नाही देवा तारा. शाहीर, देवाची जर सत्याने सेवा केली तर फळ 100% मिळणार.
हा. होय.
पैशासाठी गाणं म्हणून कवा तरी सेवेला पण आलं पाहिजे.
चालणार नाही. बरोबर आहे.
देवाची खरान सेवा केली तर देव फळ देणार, पण खोट्याने केली का काय होते माहिती काय?
हा.
अन्यायाला पायी गाडला येगड सिदार, तुम्हावर जीव जडला. संत संग तुझा घडला येगड सिदार, तुझ्यावर जीव जडला.
संत संग तुझा घडला बिरू देवार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला एगड सिदार, तुझ्यावर जीव जडला. ए साजी रे सुंदर रूप मनोहर, पाहता नैनी सुख वाटे भरपूर. डंका तुझा जगी गाजला बिरू देवार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला एगड सिदार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बिरू देवार, तुम्हावर जीव जडला. अरे डिंबाड्या जरा हळू हळू, कै ताळ वाजतय कोळू कोळू. डिंबाड्या जरा हळू हळू. कारण बराच वेळ झाला, तू पण रात्र काढल्यास.
होय.
काय ताळ वाजतय कोळू कोळू. डिंबाड्या जरा हळू हळू, काय ताळ वाजतय कोळू कोळू. डिंबाड्या जरा हळू हळू, माझं काय ताळ वाजतय कोळू. विचार मनाचा गेला, हात लावला श्री मातेला देवेला.
काय लागला होता बोलाय मात्र तर त्या जाग्याला.
अन सुंबरान मांडल उभा राहिल्या जाग्याला. अन बारी देतो दुसऱ्याला गा शैरव विकाराला. अन थोड थोड गाऊया देवा सेवा करूया. भरगा माझ्या डिंबाड्या थाप मार धाडून.